आज ना मी या पाकिटामधलं सूप बनवून पाहिलं. कसं बनवलं आहे ते बघा आणि तुम्हाला हे योग्य वाटतं आहे का तेही सांगा. आणि तुम्हाला जर याच्यापेक्षा चांगली जर कृती माहीत असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा, कारण मी हे पहिल्यांदाच मॉलमध्ये गेले होते तेव्हा हे पाहिलं आणि खूप ॲड बघितल्या होत्या म्हणून मी हे सूप घेतलं. दहा रुपयाचं पॅकेट असतं आणि त्याच्यावरती तर लिहिलेलं होतं की पाणी बॉईल करायचं आणि तुम्हाला जेवढं सूप बनवायचं तेवढी क्वांटिटी घ्यायची किंवा अख्खं एक पॅकेट घ्यायचं एका कपासाठी असं सांगितलं होतं. तर मी एक छोट्या वाटीमध्येच बनवायला घेतलं होतं आणि हे असं पाणी पाण्यात टाकलं आणि स्टर केलं. तुम्ही कसं करता प्लीज मला सांगा, कारण हे तर मला अजिबात आवडलं नाही आहे आणि तुम्हाला कसं आवडतं ते पण मला सांगा, कारण आता ह्या पावसाळ्यामध्ये खूप सूप प्यायची इच्छा होती, पण हे असं सूप मला अजिबात आवडत नाही आहे. आणि माझ्याकडं खूप क्वांटिटी आहेत, म्हणजे मी चार पाच तरी पॅकेट घेतले आहेत या सूपचे किंवा अजून चायनीज सूप वगैरे असेच सेम, पण त्याच्या फ्लेवर्स वेगळे आहेत. त्याचे पण मी व्हिडिओ बनवू का ते मला सांगा. त्याची कन्सिस्टन्सी खूप छान झाली, पण चवीला मला एवढं काही आवडलं नाही. त्यामध्ये मीठ वगैरे टाकायचं असतं का? मी थोडंसं मीठ पण टाकून पाहिलं, चव मला बरोबर वाटली, पण नंतर जेव्हा एका चमच्यासाठी जेवढं पाणी सांगितलं होतं तेवढं जेव्हा टाकायला घेतलं मी तर ते खूप पातळ वाटत होतं आणि या पुड्यावरती दिलं आहे तसं तर सेम झालंच नाही.